हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका मोठ्या व्हिडिओमध्ये. आता इथं जर आहे ना आपल्या मुलांची तब्येत खराब असेल तर त्यांच्याबरोबर आहे ना आपलीसुद्धा तब्येत खराब झाल्यासारखीच वाटते, कारण आपल्यालासुद्धा त्यांच्याकडं बघून आहे ना काहीच करूशी वाटत नाही, कशातच मन लागत नाही, सगळं लक्ष त्यांच्याकडेच असतं. तसंच झालं होतं, म्हणूनच हा व्हिडिओ येण्यासाठी उशीर झाला, कारण रियांची जरा तब्येत खराब होती. मग काय हा व्हिडिओ तेव्हाच आहे जेव्हा रियांशला घेऊन आम्ही दवाखान्यात गेलो होतो. मग आम्ही आधीच नंबर लावला होता, पण नंबर यायला जरा वाट वेळ होता म्हणून आम्ही इथं बसलो होतो. मग रियांशला दवाखान्यात वगैरे दाखवलं आणि आम्ही घरी आलो. आणि घरी आल्यावर त्यांनी काय खाल्लं नव्हतं, नुसतं औषध वगैरे पिला आणि डायरेक्ट झोपून गेला, कारण आदल्या दिवशीसुद्धा तो जरा जागला होता. मग काय त्याच्याबरोबर मीही झोपून गेले, कारण त्यांनी मलासुद्धा जागवलं होतं. मुलांचं असंच असतं, मग त्यांचा बरं नसलं ना आयांना पण आहे ना एवढं काही चैन पडत नसतं. मग काय नंतर संध्या आम्ही दोघंही संध्याकाळी सुटलो डायरेक्ट. मग आत्या मामांना जरा बाहेर जायचं होतं, मग चहा पाणी वगैरे केला आणि आत्या मामा बाहेर गेले. मग रियांशला संत्रीचा ज्यूस करून दिला, म्हणजे कसं जरा तो हायड्रेट राहील, कारण त्याला जरा ताप होता म्हणून त्याला ज्यूस वगैरे करून दिला. आणि मग काय त्याला जरा बरं वाटत होतं. मग काय त्याचे फेवरेट कार जी आहे ना तो कालपासून खेळला नव्हता, तो घेऊन खूप जरा तो खुश झाला होता. म्हटलं आता चला आता तो खेळतोय तर आपण इथं दिवाबत्ती करून घेऊया, पण नाही, त्याने काय आज मला सोडायचं आज नाही असंच ठरवलं होतं. मग काय तो सुद्धा माझ्यासोबत दिवाबत्ती वगैरे करायला आला आणि मग म्हटलं मम्मी मला शिरा खायचा. मग मी म्हटलं चला आता त्यासाठी शिरा बनवूया, पण त्याच्या आधी म्हटलं तुम्हाला हे इडलीचं पीठ दाखवून घेऊया जे मी काल भिजू घातले होते. आणि आत्ता आहे ना सकाळीच करायचं होतं ते, पण आहे ना ते काही एवढं फुगलं नव्हतं म्हणून हा प्लॅन आहे ना संध्याकाळी केला. आणि ते खरंच एवढं छान फुगलं होतं, कारण त्याला जरा बेडशीटनी वगैरे आहे ना असं गुंडाळून ठेवलं होतं, कारण थंडीमध्ये आहे ना इडलीचं पीठ फुगणं म्हणजे आहे ना एक री टास्कच असतो. मग काय ते सुद्धा छान फुगलं होतं आणि म्हटलं चला आता इथं रियांशला शिरा करायला घेऊया. पण किचनवरचा एवढा सगळा राडा बघून आहे ना आधी म्हटलं आता तो आधी आवरून घेऊया, मग शिरा करायला घेऊया. त्या त्याबरोबर रियांशसुद्धा माझ्या इथं मध्ये मध्ये करतच होता. मग काय त्याला कडवर वगैरे घेऊन आहे ना मी इथं त्यासाठी शिरा करत होते आणि त्याला बघायचं होतं की मम्मा कशी शिरा करते, पण त्याला घेऊन शिरा करणं आहे ना मला काही एवढं काही जमत नव्हतं. म्हणून त्याला म्हटलं पिल्या तू इथं खाली खेळ, मग मी तो तुझ्यासाठी ना शिरा करते. पण तो सुद्धा रडत होता की कडवर घे, कडवर घे, कडवर. असंच असतं की आहे ना मग त्याचे आई बाबा घरात असले ना मग तो त्यांच्यासोबत पण खेळत असतो, पण नेमकं त्याच्या आईबाबांना बाहेर जावं लागलं म्हणून इथं काय इथं रियांश आणि मी एवढं दिवस एवढंच हो दोघंजणी होतो आम्ही. मग काय रियांशला त्याची सायकल दिली आणि म्हटलं तू खेळ तोवर मी करून इथं तुझ्यासाठी शिरा करते. आता म्हटलं शिरा आता तेवढं शिजतोय तोवर आहे ना इथं मग आपलं हे करूया, बटाट्याच्या भाजीची तयारी करूया. मग मी इथनं कांदे वगैरे आणले, म्हणजे कसं एकाच वेळी दोन कामं होतात ते ना. म्हणजे शिरासुद्धा शिजतोय आणि इथं मग कांदे पण चिरून होते ते. तर मी कांद्याचे फक्त साला आणि टरफलंसुद्धा काढून घेतले, म्हणजे नंतर मला आहे ना चिरायलासुद्धा हलकं जाईल. आणि इथं काय रियांश तर माझ्या मधी मधी तर करतच होता, मग त्याला खेळवत वगैरे सगळं करून मी माझा आहे ना सगळा स्वयंपाक आहे ना रेडी केला. इथं बटाट्याची भाजी केली होती, चटणीसुद्धा केली होती. सांबार जरा स्किप केलं करणं, कारण कारण रियांशला बघत बघत ते करणं होणार नव्हतं, म्हणून मी फक्त इथं बटाटा आणि आहे ना चटणी एवढंच केलं होतं. आणि डोसासुद्धा माझा एकदम मस्त झाला होता. तर असा होता आमच्या दोघांचा आजचा दिवस. Okay, bye.